आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. आम्ही कधीच जातीपातीचे राजकारण केले नाही, परंतु राजकीय लाभासाठी भाजप जाणीवपूर्वक जातीपातीचे राजकारण करत आहे, असा स्पष्ट आरोप राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाविकास आघाडी लोकसभेचे उमेदवार शेतकरी पुत्र बजरंग बाप्पा सोनवणे यांनी केला. जिल्ह्यात अनेक वर्षापासून एकच घरातील खासदार असताना अद्याप रेल्वेचे काम पूर्ण झालेले नाही. त्यामुळे जिल्हावासियांना आणखीन किती पिढ्या रेल्वेची वाट पाहावी लागणार आहे, असा प्रश्न त्यांनी पवनसूत या त्यांच्या निवासस्थानी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत पत्रकारांशी वार्तालाप करताना केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्रजी पवार आणि महाविकास आघाडीचे बीड लोकसभेचे तिकीट बजरंग सोनवणे यांना मिळाल्यानिमित्त केज तालुक्यातील पत्रकारांसोबत ते वार्तालाप करत होते. यावेळी शेतकरी पुत्र बजरंग सोनवणे यांनी 2019च्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत 5,09,108 मतदारांनी विश्वास टाकून त्यांना मतदान केले, हा त्यांचा सन्मान आणि स्वाभिमान असल्याची भावना व्यक्त करत राष्ट्रवादीचे नेते शरदचंद्रजी पवार आणि महाविकास आघाडीच्या सर्वच मित्रपक्षांनी त्यांच्यावर पुन्हा विश्वास व्यक्त करीत बीड लोकसभेची उमेदवारी दिल्याबद्दल त्यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. पुढे विरोधी पक्षाच्या उमेदवारावर टीका करताना ते म्हणाले की, मागील 3 पंचवार्षिकपासून एकाच घराण्यातील खासदार आहे, परंतु ते आतापर्यंत जिल्ह्यात एकही लोकोपयोगी प्रकल्प आणू शकले नाहीत, ही शोकांतिका आहे. आमच्या जन्मापासून आम्ही रेल्वेची नुसती चर्चा ऐकत आलो आहोत, मात्र अद्यापही रेल्वेच्या कामाला म्हणावी तेवढी गती मिळाली नाही. आतापर्यंत अहमदनगर ते कडा एवढाच मार्ग पूर्ण झालेला आहे. रेल्वे मार्गाचे काम पूर्ण होण्यासाठी आणखी नगर ते बीड मार्ग परळीपर्यंत रेल्वे मार्ग प्रत्यक्षात पूर्ण होऊन रेल्वे धावायला किती पिढ्या जाव्या लागतील, असाही सवाल त्यांनी उपस्थित करत तत्कालीन मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख व शरदचंद्रजी पवार यांच्यामुळेच राज्य शासन आणि केंद्र यांनी रेल्वे मार्गाचा 50% वाटा उचलण्याला संमती दिली होती. याची जाणही भाजपच्या नेत्यांनी ठेवण्याची गरज असल्याचेही त्यांनी आवर्जून नमूद केले. डबल इंजिन सरकारचा डांगोरा पेटून सत्तेत आलेल्यांनी अद्यापपर्यंत या मार्गाला पुरेसा निधी का दिला नाही आणि विद्यमान खासदारांनी यासाठी विशेष प्रयत्न का केले नाहीत, या प्रश्नाचे उत्तरे देखील जिल्हावासियांना मिळणार आहेत का, असा घणाघात त्यांनी केला. तसेच या रेल्वे मार्गाचा केजवासियांना काही फायदा नाही. हा रेल्वे मार्ग केज आणि धारूर जवळून गेला असता तर निश्चित फायद्यात राहिला असता, मात्र सत्ताधाऱ्यांनी याचा विचार केलेला नाही. केज विधानसभा मतदारसंघ हा राखीव असल्यामुळे सत्ताधाऱ्यांनी कायम अन्याय केलेला आहे. जातीपातीचे राजकारण आम्ही कधीही करत नसून भाजपाच्या उमेदवार मात्र कायम जातीपातीचा आधार घेऊन जातीचे राजकारण करीत असल्याचा आरोप त्यांनी केला.
तसेच त्यांनी जिल्ह्यात आतापर्यंत एकही नवीन औद्योगिक वसाहत, एखादा साखर कारखाना किंवा एखादा प्रकल्प आणलेला आहे का, याचे देखील उत्तर त्यांनी देण्याची गरज असल्याचेही त्यांनी अधोरेखित केले. या पत्रकार परिषदेला खरेदी विक्री संघाचे चेअरमन बाळासाहेब बोराडे, शेकापचे भाई मोहन गुंड आणि प्राध्यापक हणमंत भोसले उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी तात्या गवळी, केज.
रिंगणात उतरणार आहे, वंचित पण उतरणार आहे आणि आज यशवंत सेनेनं पण जाहीर केले की आम्ही स्वतंत्र निवडणूक लढणार आहे. यांच्यामुळं तुमच्यावर दडपण निर्माण होऊ शकतं का? जास्त उमेदवार संख्या असल्यामुळे.
नाही, काय मागच्या वर्षी 39 होते, 39 होते. ज्याच्या त्याच्यात आधी लोकशाही कुणालाही अधिकार आहे. असं काय
ते आता सध्या मराठा ओबीसी वाद चालू आहे.
नाही, ही वाद कोण करायला तीच मला काम. मराठ्यांचा अधिकार मागायसाठी आंदोलन चालू आहे.
बरोबर आहे.
मराठा ओबीसी वाद का करतोय, कोण करतोय हे मला काही कळत नाही. माझ्यासारख्या सर्वसाधारण कार्यकर्त्याचे कळत
पण आता जरांगे पाटलांनी आता मध्यंतरी समजा राजकारणाविषयी
नाही. जरांगे पाटलांनी असं ओबीसीला विरोधात कुठं बोललो मग बघा तुम्ही
नाही, विरोधात नाही, परंतु आता छगन भुजबळ सारख्या माणसांना जे काही ओबीसी नेते त्यांना भूमिपाषाण केलंच नाही त्यांनी.
नाही, मला मी कुणाची बाजू घेणं किंवा कोणाच्या विरोधात बोलणं हा माझा विषय नाही. माझा विषय लोकसभा निवडणूक आहे, तर मी त्यांच्यावर काही बोलणार नाही.
नाही नाही, मराठा ओबीसी वाद जो आहे त्याच्यात.
हा सर, माझं उत्तर पूर्ण उद्या आपण
वाद मराठा ओबीसी वाद नाही बरं का, परंतु त्याला त्याची किनार प्रत्येक इलेक्शनमध्ये जाणवलेली. मग यावेळेस मराठा आंदोलनाचा काय आपल्याला थोडाफार फायदा होईल असं वाटतंय तुम्हाला?
नाही. आपण पहिला प्रश्न सर्वांनी विचारला, त्याचं उत्तर अर्धवटच आहे. आपण पुढचा उपप्रश्न त्याच्यावर विचारताय. माझं म्हणणं असं आहे की प्रत्येक निवडणूक त्याची किनार आहे असं म्हणतात, तर त्याला कोण किनार लावते, कुणी झालर लावते, तुम्हीच बघा. बीड जिल्ह्यात उमेदवार भारतीय जनता पार्टीचे आल्या आल्या म्हणल्या माझं दुर्दैव, माझी जात काढली जाते. तुम्ही खऱ्या इमानदारानं पत्रकार आहे सगळे, मला सांगा कोणी काढली, कोणीतरी बोललो होतं एक माणूस खरं बोला, म्हणजे माझी किंवा पुन्हा काय कुणी काढली होती? प्रत्येक निवडणुकीला तुम्हीच जात काढता, तुम्हीच मानतात की जात काय पद्धत आहे, असं काय ना प्रत्येक निवडणुकीला ताणतातच तसं. आता प्रत्येक मागच्या निवडणुकीमध्ये बऱ्याच काही सभेत तुम्ही ऐकलं, तुमच्या येळंबला सभा, काय येळंबला सभा झाली, तिथं बरेच काही सरपंच उठले, ए उठरे फलाण्या तुझ्या गावात किती निधी दिला, हो असं उठरे काय उठविले. आता एकदा उठविले पाहिजेत ना, आता किती निधी दिला आम्ही तुझ्या गावात, आता उठवावं लागते ना.
ते पण बघावं लागेल खरंच काय. मग ते निधी दिलेला खरंच झाला का? तेव्हा पत्रच होते फक्त माझ्याकडे.
घटक पक्ष साथ देतील का बाप्पा सगळे?
मागच्या मागच्या निवडणुकीपेक्षा ही निवडणूक थोडीशी अवघड वाटत नाही का? कारण या म्हणजे सध्याच्या चालू याच्यामध्ये राष्ट्रवादी सत्तेत आहे, राष्ट्रवादी विरोधी पक्षात आहे, शिवसेना सत्तेत आहे, शिवसेना विरोधी पक्षात आहे, काँग्रेस सत्तेत आहे, काँग्रेस विरोधी पक्षात आहे. मागच्या वेळेस जसं हे होतं तसं म्हणजे अवघड.
एकगठ्ठा.
नाही, आपला प्रश्नाचा जेवढा अर्थ मला समजला त्याच्यावर सांगतो की शिवसेना सत्तेत आहे, सत्तेच्या बाहेर आहे, राष्ट्रवादी सत्तेत आहे, सत्तेच्या बाहेर आहे, काँग्रेस कसं म्हणलं ते नाही कळालं, आणि भारतीय जनता पक्ष.
विरोधी पक्षात आहे.
पण एवढंच आहे की मागच्या या या सगळं आताचा जे 5 वर्षाचा कार्यकाळ आहे, त्या 5 वर्षाच्या कार्यकाळात कुणीच कुठल्या पक्षाला म्हणायचं नाही की आम्ही सत्तेत नाही. 5 वर्षाच्या कार्यकाळात असं झालं का? कुणी म्हणणार आहे का मी सत्तेत नाही? कुणी एकदा तरी एक महिना तरी सत्तेवर आला. त्याच्यामुळे आता हे निसर्गाचा नियम आहे, हे बी आपल्याला बघायचं होतं, आपल्या नजरेत आलं, ते आपल्याला समजलं की असं बी होऊ शकतंय. त्याच्यामुळे काय सांगावं, काय होईल,
मित्र पक्ष सहकार्य करतील का सगळे?
का नाही करणार? इंडिया आघाडीचे सर्व घटक पक्ष मदत करणारच, त्याच्यावर तुम्ही कुठलीही शंका घेऊ नका आणि कुठल्या तुमच्या मनात किंतु परंतु आणू नका, कुठून पेटवाट करू नका. काय
ज्योतिताई मेटे रिंगणात उतरल्यावर आपल्याला काही प्रॉब्लेम होईल का त्यांना?
मला योगा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षानं मला तिकीट दिले. मी रिंगणात आहे त्या रणांगणामध्ये, त्याच्यामुळं ह्या ताई आल्या, त्या ताई आल्या बदलून, त्या ताई होत्या. आता मी कोण समोरून आले आणि आणखी कोण उभारणार त्याचा विचार आज करायची वेळ नाहीये. ज्यावेळेस जसं जशी परिस्थिती येईल.